अडचणी येतात आणि काही अडचणी येत असताना आपल्याला पोलीस डिपार्टमेंट का सहकार्य करत नाही याचा आपण सर्वांनी SP आणि कलेक्टर साहेबांना विचारणा केली पाहिजे. आणि यापूर्वीसुद्धा मिरवणुकीमध्ये जे ढोल वाद्य, DJ हे वाजवण्यासाठी आजपर्यंत मागच्या वर्षापर्यंत परमिशन होतीच, पण आत्ता काही मंडळांनी जे आगमन केलं आणि आगमन करत असताना जे काय डॉल्बी ढोल ताशे लावले आणि हे लावले असताना काही व्यापाऱ्यांनी फक्त एकच निवेदन दिलं होतं की ही जी वाद्य वाजतात ही फक्त कमी करावी, वाद्याचा आवाज कमी करावा, पण वाद्य बंद करावी तर अशी काही व्यापाऱ्यांनी आपल्याला सूचना केल्या नव्हत्या किंवा पोलीस डिपार्टमेंटला केल्या नव्हत्या. काय आपल्याला सहकार्यच कायम करणार आहेत, त्यामुळं व्यापारी काही सातारच्या बाहेरचे नाहीत, त्याच्यामुळं मिरवणुकीला आपल्याला व्यापाऱ्यांनी विरोध केला आहे असं म्हणायचं काही कारण नाही. आज सक्तीनं जे आज मिरवणुकीमध्ये डॉल्बी आणि कुठलंही ढोल पथक वाजवू नये असं जे म्हणतं आहे, या संदर्भात आपण जे निवेदन द्यायचं आहे या निवेदनात फक्त मिरवणुकी दिवशी ज्या वेळेला विसर्जन मिरवणूक असेल त्यावेळेला आपल्याला डॉल्बी, झांज पथक, इतर ढोल पथके अशी सर्व वाद्य वाजवण्यासाठी आपल्याला 12 वाजेपर्यंत परमिशन द्यावी अशी सर्व ही विनंती एक SP आणि कलेक्टर साहेबांना करायची आहे.
गडकरींकडून चावी घे.
तर आपण सर्वजण एकत्र जाऊन जर निवेदन आपण SP आणि कलेक्टरला जर दिले तर आपल्याला नेहमी सालाबादप्रमाणे आपल्याला मिरवणूक काढता येईल. तर आपण सर्वजण एकत्र उद्याच्याला किती वाजता बोलवू? 10:30, 11 वाजता, 11 वाजता सर्वजण सर्वांचे मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते यांनी सर्वजणांनी एकत्र यावं आणि आपण SPला एक निवेदन देऊन आपल्याला विसर्जन मिरवणुकीसाठी त्यांनी परमिशन द्यावी अशी त्यांना विनंती करू.
हॅलो.
आज आपण एक जर बघितलं तर डिपार्टमेंटने एक कुठलीसुद्धा ही बैठक बोलवलेली नाही आणि या बैठक न बोलवल्यामुळं हा सर्व गोंधळ झालेला आहे. बैठकीला कलेक्टर नाहीत, कधी SP नाहीत, तर अशा पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंट बैठका आयोजित केल्या होत्या, तर त्या बैठका काही निष्फळ ठरलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण सर्वांनी उद्याच्याला SP आणि कलेक्टर साहेबांना भेटूया आणि आपल्याला विसर्जन मिरवणुकीसाठी परमिशन द्यावीच असं आपण त्यांच्याशी बोलूया. नाही जर दिली, नाही जर तसं जर म्हणण्यात आलं तर आपण सर्व मंडळांनी बहिष्कार टाकावा मिरवणुकीवर, एवढंच सर्वांना मी विनंती करतो. बाहेर काढायची नाही. बघू काय करते डिपार्टमेंट, मग त्यावेळेला बघू आपण. आणि आपले आमदार आणि खासदार यांना दोघांना घेऊन जाऊ वाटलं तर उद्या आमदार आणि खासदारांना निरोप द्या की आपण आमच्याबरोबर यावं आणि SP आणि कलेक्टर साहेबांपाशी ह्या मिरवणुकीसाठी आम्हाला परमिशन द्यावी, अशी आपण सर्व आमदार खासदारांना विनंती करू आणि त्यांनाही घेऊन तिथं जाऊ. आज पारंपरिक जे मिरवणूक आहेत त्या बंद करण्याच्या डिपार्टमेंटचं कुठला अधिकार आहे, कुठलं लेखी आहे हे दाखवून त्यांनी द्यावं आम्हाला. आणि मगच या मिरवणुकात वाद्य वाजवू नये, हे करू नये, ते करू नये. कुठला काढला 100 मीटरचा कायदा आणि कुठला खालच्या रस्त्याला वाजवू नये, व्यापाऱ्यांनी तक्रार केली आहे, यांनी तक्रार केली असं जे सांगण्यात येतं, पण व्यापाऱ्यांनी कुठलीही तशी तक्रार केलेली नाही. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांच्यावर सगळं हे खापर पाडू नये अशी एक डिपार्टमेंटला मी विनंती करतो. आणि मंडळांनी सर्वांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, व्यापारी हे आपलेच आहेत, सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांचीही मंडळं आहेत, त्यांनाही मिरवणूक नको आहे का? मिरवणूक झालीच पाहिजे. आज पारंपरिक ही मिरवणूक चालू असते.